जुना साथीदार भाजपची साथ सोडून काँग्रेसचा हात धरलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचे खरोखरच वेध लागलेत. आपल्या मनातली इच्छा प्रत्यक्षात येण्यासाठीचे संकेतही त्यांनी वारंवार दिलेत. पण काँग्रेस आणि शरद पवारांनी त्याची अजिबात दखल घेतलेली नाही. किंबहुना काँग्रेसचे नेते तर uddhav thackeray यांच्या या मागणीवर चांगलेच नाराज असल्याचीही चर्चा आहे. मुंबईमध्ये सद्भावना दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर जाहीररित्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आमचा त्याला पाठिंबा असेल असं आवाहनही उद्धव ठाकरेंनी केलं होतं. त्यावर हे तुमचं आमचं काम नाही असं नाना पटोले थेट बोलले होते. शरद पवारांनी तर त्याची दखलही घेतली नव्हती. तरीही uddhav thackeray निवडणुकीआधी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची आपली मागणी सोडायला काही तयार नाहीत.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? uddhav thackeray होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या.
उद्धव ठाकरेंच्या या मागणीवर तेव्हा शरद पवारांनी काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तर महाराष्ट्राच्या मनातले मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच असल्याचंही वक्तव्य केलं होतं. यावरूनही काँग्रेस नेते नाराज आहेत. राज्यातले काँग्रेस नेते आपल्या भूमिकेची दखल घेत नाहीत असं बघून उद्धव ठाकरेंनी दिल्लीतल्या काँग्रेसच्या हायकमांडकडे आपलं म्हणणं मांडलं होतं. पण त्यांनीही उद्धव ठाकरेंना खास काँग्रेसी शैलीत उत्तर दिल्याचं समजतंय. आधी महाराष्ट्रात महायुतीला सत्तेवरून खाली खेचा, महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी परिस्थिती निर्माण झाली की मग मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निश्चित केला जाईल असं म्हणत काँग्रेसनं उद्धव ठाकरेंची मागणी धुडकावली आहे. इतकंच नाही तर किमान चार भिंतींच्या आत तरी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवावा अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी केल्याची माहिती आहे. पण काँग्रेसचे राज्यातले वरिष्ठ नेते यावरून बरेच नाराज झालेत. सध्या राज्यात सत्ता मिळवणं हेच आपलं मुख्य ध्येय असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र नको असं uddhav thackeray म्हणतायत. पंचवीस वर्षांपासूनच्या साथीदाराला सोडून काँग्रेस आणि शरद पवारांसोबत गेलेल्या उद्धव ठाकरेंचा निवडणुकीआधीच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा यासाठी इतका आग्रह का? त्यांना नेमकी कशाची भीती वाटतीये अशी चर्चा सध्या राज्यात रंगलीय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.